ज्वेलर्स दुकान फोडणाऱ्या पाच दरोडेखोरांना गुजरातमधून अटक. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील प्रसिद्ध वामन शंकर मराठे ज्वेलर्स दुकान फोडणाऱ्या पाच दरोडेखोरांना खंडणी विरोधी पथकाने गुजरातमधून अटक केली आहे. त्यांच्याकडून पथकाने चोरी केलेल्या सोन्या चांदीचे भांडी, इतर वस्तू व मोबाईल फोन असा एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. लिलाराम उर्फ लिलेश मेघवाल, चुन्नीलाल उर्फ सुमित प्रजापती, जैसाराम उर्फ जेडी कलबी, दोनाराम उर्फ दिलीप पराडिया व नागजीराम मेजवाल अशी अटक केलेल्या पाच दरोडेखोरांची नावे आहेत. हे पाचही जण राजस्थानचे आहेत. या पाचही जणांनी रेकी करून ठाणे स्थानक परिसरातील मराठे ज्वेलर्सचे शटर उचकटून दागिन्यांसह इतर साहित्य घेऊन पोबारा केला होता. या प्रकरणी कोणताही पुरावा नसताना खंडणी विरोधी पथकाने सीसीटीव्ही व तांत्रिक यंत्रणाच्या मदतीने तपास करून या पाचही जणांच्या गुजरातमधील सुरत येथून मुसक्या आवळल्या.
पोलीस स्टेशन नौपाड्याच्या हद्दीमध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख ए सी पी शेखर बागडे, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असा जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्याप अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे.
तर याच्या अगोदर दुकानातला कोण आहे मोड होता?
याच्यामध्ये?
काय?
दुकानातला कोण टीप देण्यासाठी इन्व्हॉल्व होतं का?
त्याचा तपास देखील चालू आहे. दुकानातले कोण कामगार असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का, ह्याचा देखील तपास सुरू आहे.
रिकव्हरीचे आरोपी ते रेकी वगैरे करत असेल किंवा रेकी कशी करत होते?
अ, अद्यापर्यंत प्राथमिक चौक तपासामध्ये किंवा चौकशीमध्ये असं निष्पन्न झाले आहे की यापैकी यांचे जे साथीदार आरोपी आहेत यांनी पूर्वी दुकानाची रेकी केलेली आहे. सर्व इत्यंभूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सतरा तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केलेला आहे.
सर, या आरोपीपैकी काही लोकांनी दुकानात खरेदी वगैरे करण्याचा प्रयत्न केला होता का?
ते सर्व आम्ही तांत्रिक विश्लेषण त्याचं करत आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
यामध्ये सर नेमका किती एवढा चोरीला गेला? ज्यावेळी तक्रार दाखल झाली त्यावेळी पाच कोटी एकोणऐंशी ची तक्रार होती, म्हणजे साडेसहा किलोपेक्षा जास्त दागिने होते. नेमकी आता किती दागिने चोरीला गेले?
तक्रार जी दाखल झाली आहे ती पाच कोटीपेक्षा जास्तची तक्रार आहे, परंतु यातील तक्रारदार मराठे ज्वेलर्सचे जे मालक आहेत त्यांनी सर्व खात्री केली, पडताळणी केली आणि त्याच्यानंतर अद्यापर्यंत आपल्याला अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
सर, आरोपींचा बॅकग्राऊंड काय, कशा प्रकारची चोरी आणि कुठे कुठे कशा प्रकारे?
या आरोपींवर अद्यापर्यंत आम्ही तपासात निष्पन्न केल्याप्रमाणे राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी दोन गुन्हे दाखल आहेत. हे आरोपी पूर्वी जे काय दुकान आहे जिथं चोरी करायचे आहे किंवा गुन्हा करायचा आहे त्याची रेकी करतात, त्याच्यावर पाळत ठेवतात, त्याची सर्व इत्यंभूत सविस्तर माहिती घेऊन त्याच्यानंतर असे गुन्हे करतात. त्याचबरोबर ज्वेलर्सचे जे दुकान आहे त्या दुकानाच्या शेजारी रूम भाड्याने घेणे, खोली भाड्याने घेणे लगतची, आणि ज्वेलर्सच्या भिंतीला होल मारून त्याच्यामधून देखील चोरी करायची त्यांची यापूर्वीची मोडस आहे.
तर या आरोपींचं वय किती होतं, त्यांचं शिक्षण वगैरे काय होतं यांचं काही?
सर, अठ्ठावीस लाख रुपये अठ्ठावीस लाख रुपयाची तक्रार दाखवली आहे आणि एकोणतीस लाख रुपयाची रिकव्हरी दाखवली आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला आरोपींकडून काही मोबाईल आहेत आणि इतर प्रकारचे दागिने देखील मिळाले.
सर, कशा प्रकारचे सोन्या चांदी आहे त्या ठिकाणी?
चारशे त्र्याऐंशी ग्राम सोन्याचे दागिने आहेत, साडेपाच किलो चांदी आहे.
सर, किती दिवसांनी पोलीस कस्टडी काय?
गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी आहे त्यांची,
अजून काही आरोपी निष्पन्न?
त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.